नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा आता अगदी जवळ येऊन ठेपलेला आहे आणि त्यांचे टीझर लॉन्च झालेले आहेत. त्या टीझरमध्ये काय म्हटलंय? परंपरा महाराष्ट्राची, मैदान शिवतीर्थाचं, आवाज शिवसेनेचा, नेतृत्व ठाकरेंचं, हुंकार शिवसैनिकांचा. आणि त्यांनी परंपरा महाराष्ट्राची असं म्हटलेलं आहे. त्यामधून हे अधोरेखित केलेलं आहे की महायुतीचं सरकार हे गौतम अदानींचा आणि मोदी शहांचा गुजराती अजेंडा, गुजरातचा अजेंडा, हिंदीवादी भाषा लादण्या, हिंदी भाषा लादण्याचा, हिंदी सक्ती करण्याचा अजेंडा लावतंय, लादतंय आणि त्यांना महाराष्ट्राच्या अस्मितेशी काहीही पडले नाही हे या टीझरमधनं अधोरेखित होतं. परंतु आज मला बोलायचं आहे ते दसरा मेळावा रद्द व्हावा अशी अतिशय कळकळीची मागणी भारतीय जनता पक्षाचे एक प्रवक्ते KeshavUpadhye यांनी केलेली आहे. आणि ती मागणी करताना त्यांनी काय म्हटलंय बघा, की उद्धवराव आता वेळ आहे कृती करण्याची. म्हणजे मराठवाड्यातील पूर परिस्थिती भयंकर आहे, 5 जिल्ह्यात तब्बल 3 तासाचा दौरा करून तुम्ही दुःख वेदना जाणून घेतल्या, म्हणजे उपहास केला उद्धव ठाकरेंचा. आणि त्यांनी म्हटले की आता घरात कृती न करता घरात बसून राहिला तर प्रायश्चित्त घेण्याची वेळ आली आहे, तेव्हा तो रद्द करा दसरा मेळावा आणि पूरग्रस्तांना पैसा द्या. आणि ते म्हणाले की या मेळाव्यात होऊन होऊन काय होणार आहे, तेच पक्ष चोरला, गद्दार, खोके वगैरे तुम्ही टेप वाजवाल, ते रडगाणं सामनातनं चालूच असतं, त्यासाठी बिचाऱ्या सामान्य कार्यकर्त्याला भूदंड पाडून लाखोंचा खर्च कशाला करायचा. KeshavUpadhye हे भारतीय जनता पक्षाचे छोटे नेते, नेते नाही म्हणता येणार, ते प्रवक्ते साधे, नेतेसुद्धा नाही आहेत, कारण त्यांचा काहीही जनाधार नाही आहे. अनेक वर्ष ते प्रवक्तेगिरी करतायत. पण उद्धव ठाकरे यांचं रडगाणं म्हणणं किंवा तुम्ही त्या स्टेपा लावणार, उद्धवरावांनी काय करावं वगैरे सांगणं हे जरा जास्त होते. एखाद्या भारतीय जनता पक्षाच्या मोठ्या नेत्याने अशी टीका करणं शोभून दिसतं. तुमच्यासारख्या प्रवक्त्यांनी अशा प्रकारे बोलणं उद्धव ठाकरेंना, एका पक्षाचे प्रमुख आहेत त्यांच्याबद्दल पत्रकार म्हणून बोलू शकता, आम्ही बोलतो, आम्ही मोदींबद्दल बोलतो, पण तुम्ही साधे एक प्रवक्ते आहात आणि ते उचलली जीभ लावली टाळायला अशा पद्धतीने बोलताय, हे अत्यंत हास्यास्पद आणि कुठल्याही शिवसैनिकांना का संताप वाटेल अशा प्रकारचं वक्तव्य आहे. आता जर उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळावा रद्द करावा, मग ते एकनाथ शिंदेंनी रद्द करावा असं का नाही म्हणत तुम्ही?
एकनाथ शिंदेचा आझाद मैदानात होणार आहे आणि त्यांचा तर पंचतारांकित मेळावा असतो, त्यासाठी भरपूर खर्च केला जातो. तुम्ही जो लाखोंचा खर्च म्हणताय, जो उद्धव ठाकरे करणार आहेत असं तुम्हाला वाटतंय, तर कार्यकर्ता स्वतःची भाजी भाकरी घेऊन स्वतःच्या पैशांनी खर्चानी मुंबईला येतात. एकनाथ शिंदे हे मोठमोठ्या बसेस करतात, सर्व ती व्यवस्था करतात, हे वारंवार पाहिलं, कारण ते श्रीमंत आहे, समृद्ध गटाचे नेते आहेत ते. आणि तुमच्याकडे असल्यामुळे, तुमच्या बाजूला असल्यामुळे पैशाला काही तोटा नाही आहे. शिंदेंनी मेळावा रद्द करायचं नाही. शिंदे काय चिंचोके खर्च होतात का तिथे? काय एक दोन पैसे नवे पैसे खर्च करून कार्यकर्ते येतात तिथे? हे लोकांना माहिती आहे की कशा प्रकारे शिंदेचे कार्यकर्ते येतात, आणवले जातात, मोठमोठ्या बसेस कशा केल्या जातात, हे सगळ्यांना माहिती आहे. पण त्यांच्याबद्दल केशव उपाध्येंना काही बोलावंसं वाटणार नाही. पंकजाताई मुंडेंचा जो मेळावा असतो, गोपीनाथराव मुंडेंबरोबर केशवरावांनी काम केलेलं आहे. मग पंकजाताईंचा मेळावा तो साधेपणाने खर्च करून, मग उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यामध्ये काय नाच गाणी असं होणार आहे? किंवा संपूर्ण शिवाजी पार्क AC करून लोक मजा करणार आहे तिथे? त्यामुळे या बोलण्याला काहीही अर्थ नाही. दसरा मेळावा ही ठाकरेंची परंपरा आहे आणि तो 2006 साली प्रचंड पाऊस आला होता तेव्हा तो रद्द झाला होता. करोनाच्या काळात त्यांनी तो सावरकर शिवाजी पार्कच्या समोर सावरकर स्मारकात घेतलेला होता. हे आहे. पण दसरा मेळाव्याचं शिवसेनेच्या परंपरेत मोठं महत्त्व आहे. या शिवतीर्थावरती जो दसरा मेळावा होता, संपूर्ण महाराष्ट्रातून कार्यकर्ते येतात आणि त्यांना काहीतरी मेसेज शिवसेना पक्षप्रमुख देतात. पूर्वी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे देत असत आणि ती ऊर्जा घेऊन ते कामाला लागत. तर तो मेळावा रद्द करून कसं काय चालेल? मग RSSचे जो मेळावा, दसरा मेळावा, तो मोहन भागवतांना रद्द करा म्हणून सांगणार का तुम्ही? ठिकठिकाणी RSSचे कार्यक्रम होतात, फक्त नागपूरला नाही, ठिकठिकाणी, ते रद्द करा तुम्ही. आणि हे रद्द करा असं सांगण्याचा केशव उपाध्ये असतील किंवा त्यांचे बाकी अगदी सोम्या गोम्या कोणीही उठून काहीही बोलतात. काही प्रवक्ते तर अगदीच शाळकरी आहेत, त्यांचा उल्लेखही करण्याचं कारण नाही आहे. तेही काय वाटेल ते बोलत असतात. म्हणजे काहीतरी कोणीतरी लिहून दिलेलं असेल आणि कोणीतरी वारंवार म्हणतं औरंगजेब फॅन क्लब वगैरे जे असतं, तुम्ही पाकिस्तानी आहात असं म्हणणं वगैरे, तुम्ही राष्ट्रद्रोही असं म्हणणं, हे लोकांना आता कंटाळा आला आहे तेच तेच ऐकण्याचा, त्यामुळे त्याला काही अर्थ नाही. मी तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरेंनी पूरपरिस्थिती पाहिली जाऊन, आणि मी तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरे गेले चांगलंच झालं, पण शिवसेने ओमराजे निंबाळकर असतील किंवा मला वाटतं कैलास तिकडचे आमदार, लोकप्रतिनिधी यांनी खूप काम केलेलं आहे तिथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे. पण इतर अनेक नेत्यांनी, उद्धव ठाकरे यांच्या नेत्यांनी अशा प्रकारचं काम करायला पाहिजे होतं. केवळ ओमराजे निंबाळकरांनी नाही, इतर अनेक नेत्यांनी, आमदारांनी करणं आवश्यक होतं. काही जणांनी केले असेल, पण जेवढं ज्या प्रकारे जोशात, ज्या संघटितरित्या व्हायला हवं होतं ते झालं नाही असं मी म्हणतो. आदित्य ठाकरे असतील किंवा अमित ठाकरे असतील मनसेचे, त्यांनी बाहेर पडून जर हे काही संघटन केलं असतं यासंबंधी पूरग्रस्तांच्या मदतीचं, तर बरं झालं असतं. ते झालं नाही, ही बाब खटकण्यासारखी आहे हे मी सांगतो. एकनाथ शिंदेंनी जाऊन मदत केली आणि ते कसे प्रसिद्धी मिळवतात हे आपल्याला माहिती आहे, त्यावरती मी टीकाही केली. अनेक जण आम्ही कशी मदत करतो, मग स्वतःचे फोटो लावायचे, बॅनर्स लावायचे किंवा त्याचे रील्स करायचे, हे चालू असतं. शिंदेंच्या ज्योती वाघमारे या सोलापूरला गेले आणि तिकडचे जे कलेक्टर kumarashirwad, त्यांचं मी काम काही दिवस मी ऑब्झर्व केलं, त्यामध्ये ते अतिशय संयमी आहेत. कारण पूरग्रस्त सोलापूरमध्ये पुराचं मोठं संकट आहे, फार मोठ्या जबाबदाऱ्या कलेक्टरवरती असतात. अनेक फोन येतात, अनेक मेसेजेस येतात, लोक येतात, हे मिळालं ते मिळालं नाही, हे पाठवा ते पाठवा, डोकं भंजाळून जातं. त्यामध्ये पालकमंत्री असतो, त्यामध्ये मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, वेगवेगळ्या खात्यांचे मंत्री फोन करत असतात, स्थानिक लोकप्रतिनिधी असतात. ते ज्योती वाघमारे या ज्या शिंदे सेनेच्या एक अनेकदा बाष्कळ पद्धतीने बोलतात, त्यांनी जाऊन तिथे जरा म्हणजे फोन केला आणि फोन करताना सगळे चार चौकात फोन करायचा आणि शायनिंग मारायचं की मी कसा झापला कलेक्टरला, अशा प्रकारचं. आणि ते म्हणाले की त्या म्हणाले की लोकांना काही मदत मिळाली नाही आहे, 3,000 लोकांना अन्न पाकिटं पोचवा. ते म्हणाले ते शक्य नाही आता, जी कपॅसिटी आहे आम्ही म्हणे गहू तांदूळ किंवा हे देतो आहे, आणि तुम्ही म्हणता मग तुम्ही किती देताय, तुम्ही द्या, असं ते कलेक्टर म्हणाले की तुम्ही काय करताय. तर त्या म्हणाले की मी आणले आहेत, मग किती पाकिटं आणले आहेत, 200 आणले आहेत, हो, गरज किती, 3,000 लोकांची.
म्हणजे मग तुम्ही स्वतः शायनिंगच करताय नुसतं, मग तुम्ही का नाही आणली 3000 पाकिटं? आणि कलेक्टरचे मर्यादित रिसोर्सेसमध्ये त्यांना काम करायला लागतं आणि हे दाखवायचं सगळ्यांना की आम्ही कसं सुनावलं आहे, मी कसं छापतोय त्यांना. ज्याप्रमाणे अजितदादांनी त्या अंजना कृष्णाच मला वाटतं ना, त्या अंजना कृष्णा सोलापूरच्याच होत्या त्या, जे तिकडे चोऱ्या माऱ्या करत होते, माती वाळू वगैरे घेऊन, ती चोरी पकडायला गेला तर अजितदादांचा फोन केला त्यांना, तर त्यांनी जुमानलं नाही त्यांना आणि या अंजना कृष्णांना या कलेक्टरनी पाठिंबा दिला होता. तो त्यांच्या मागे, ते त्यांच्या kumarashirwad त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले. आणि काही जण कुठल्याही पक्षाचे असो, ज्या प्रकारची दादागिरी करतात प्रशासनावरती शायनिंग करण्यासाठी, शायनिंग मारण्यासाठी, आणि अधिकारी घाबरलेले असतात, त्यांना वाटते की वरनं प्रेशर येईल, मग बदली होईल, काय अमुक होईल तमुक होईल. हे घाबरले नाहीत kumarashirwad, कारण ते काम चोखपणे करतायत. कदाचित हे मुख्यमंत्र्यांना माहीत असेल. उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यामध्ये कुठल्याही प्रकारची अशी एक चमकोगिरी किंवा प्रसिद्धी दिसली नाही, त्यांची कळकळ दिसून आली आणि त्यात त्यांनी मागणी केली की 50,000 रुपये मदत झाली पाहिजे आणि कर्जमाफी झाली पाहिजे. आता मुद्दा असा आहे की मूळ प्रश्न काय आहे की महाराष्ट्रात 30 जिल्ह्यामध्ये पुराचा तडाखा बसलेला आहे, काही लाख क्षेत्र बाधित झालेलं आहे. अशा वेळी दोन प्रमुख मागण्या आहेत की 50,000 रुपये द्यावेत आणि तातडीने द्यावेत, आणि दुसरी काय मागणी की कर्जमाफी करावी आणि ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर मग अनेक प्रकारची मदत करता येते. पण यापैकी तातडीची मदत असेल तर काय ते 2200-2300 कोटी जे काही जाहीर झालेले आहेत ते जाहीर झाले, पण पंचनामे झाल्यानंतर मदत खात्या खात्यात पोचणार आहे. तोपर्यंत काय होतं आहे, अनेक ठिकाणी चारा नाही आहे, अनेक ठिकाणी राहायला छत नाही आहे, अनेक ठिकाणी खायला अन्न नाही आहे पुरेसं, आणि म्हणजे पुस्तकं ओली झाली आहेत, कपडे ओले झाले आहेत, अशा अनेक प्रकारच्या गरजा आहेत. तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खरं तर एक मीटिंग बोलून विरोधी पक्षांना सुद्धा त्यामध्ये सामील करून घेतलं पाहिजे. आरोप प्रत्यारोप हे केव्हाही करता येते, आज मदतीची गरज आहे, ते होत नाही. आणि सतत दाखवायचं काय की आम्ही मदत करतोय, अरे तुम्ही सत्तेमध्ये आहात, मदत करणं हे तुमचं काम आहे.
शिवाय एखाद्या पक्षाकडे जास्त पैसे असतील, भरपूर पैसे असतील आणि तो मदत करत असेल, चांगली गोष्ट आहे. पण ज्या पक्षाकडे, जे विरोधी पक्षांकडे आज साधनसामुग्री कमी आहे त्यांच्याकडनं त्यांनी मदत करावी अशी अपेक्षा करणं शासन यापूर्वी महाराष्ट्रात असं कधीच झालेलं नव्हतं. पूर असो, वादळ असो, दुष्काळ असो, की तुम्ही म्हणजे विरोधी पक्षांनाच विचारायचं की तुम्ही किती मदत केली. महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला होता 1972 साली, तेव्हा वसंतराव नाईकांनी सगळ्या महाराष्ट्रात जाऊन, जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन लोकांशी चर्चा केली, विरोधी पक्षांशी चर्चा केली, स्थानिक लोकांशी चर्चा केली, शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि काय उपाययोजना केल्या पाहिजेत याचा आढावा घेतला आणि त्याप्रमाणे केल्या उपाययोजना, रोजगार हमी योजना आणली त्यांनी त्यावेळी. विरोधी पक्ष नालायक आहेत, तो देशद्रोही आहेत, त्यांनी किती मदत केली असे प्रश्न कोणीही तेव्हा विचारत नव्हतं. अगदी आत्ता आत्तापर्यंत हे या गोष्टी नव्हत्या. हे काय कुठून आलं हे सगळं? म्हणजे उद्धव ठाकरे यांची दसरा मेळावा हा इथे इश्यू झाला कसा मुळात? काय प्रश्न आहे आता? तुम्हाला जी काही मदत करायची ती मदत करा. आणि मी सांगितलं की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने सुद्धा यापूर्वी ज्या प्रकारे शिवसेनेची सक्रियता दिसून आली होती तेवढी ताकद त्यांची नसली तरी जी मर्यादित ताकद आहे त्यामध्ये जास्तीत जास्त ज्या प्रकारे काम करायला पाहिजे होतं ते झालेलं नाही. काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादीकडून सुद्धा त्या प्रमाणात काम झालेलं नाही, हे मी स्पष्टपणे सांगतोय. केवळ भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीला नावं ठेवून चालणार नाही, हा एक भाग. पण दुसरी एक गोष्ट सांगतो की पूर आलेला असताना हे <clears throat> दसरा मेळावा कशाला? आता दसरा मेळाव्यामध्ये तुम्हाला सांगतो, या शिवाजी पार्कचं मूळ जे नाव होतं ते वेगळं होतं, ते होतं माईन पार्क होतं. आणि 1927 साली ज्या वर्षी बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म झाला त्याच वर्षी या पार्कचं नाव शिवाजी पार्क असं करण्यात आलं. आणि शिवसेनेचा दसरा मेळावा स्थापनेपासून सुरू झाला. एक वेगळी परंपरा त्यांनी निर्माण केली. ओरिजिनल काही काही कल्पना या शिवसेनेने आणल्या, अशा कल्पना कोणी आणलेल्या नव्हत्या. तो मेळावा घ्यायचा तो एकाच ठिकाणीच घ्यायचा, म्हणजे आज शिवाजी पार्कला, उद्या शनिवार वाड्यावरती, अशा प्रकारे नंतर नाशिकला, असं काही झालं नाही. एकाच ठिकाणी तो मेळावा घेतला. बरं, या मेळाव्यामध्ये मी तुम्हाला सांगतो वेगवेगळ्या घोषणा त्यांनी केलेल्या आहेत. म्हणजे मला वाटतं की एका मेळाव्याला शरद पवारसुद्धा आलेले होते, माझ्या आठवणीप्रमाणे त्या मेळाव्याला मी गेलो होतो. पण काही काही मेळाव्यामध्ये त्यांनी फार महत्त्वाच्या काही काही गोष्टी गोष्टींचा धोरणांची अनाऊन्समेंट केली. कधी त्यांनी वाजपेयी सरकारला सुद्धा इशारा दिला, कधी त्यांनी गिरणी संपाच्या वेळी शिवसैनिकांना उद्देशून महत्त्वाचं भाषण केलं होतं बाळासाहेबांनी. अशी या मेळाव्याची parampara फार मोठी आहे. 1991 साली भारत पाकिस्तान सामना होऊ देणार नाही अशी खणखणीत घोषणा शिवसेना प्रमुखांनी केली. त्यानंतर खेळपट्टी उखडण्याचे प्रकार झाले वानखेडेला, फिरोजशाह कोटला मैदानाच्या इथे. 1996 साली राज ठाकरे यांनी शिवउद्योग सेना, म्हणजे ती घोषणा शिवउद्योग सेना, शिवउद्योग हे संघटना सेना काढण्याची घोषणा त्या मेळाव्यात झाली, दसरा मेळाव्यात 1996च्या. गिरणी संपाच्याबद्दल भाष्य केलं त्यांनी 1982मध्ये. 2010मध्ये बाळासाहेबांनी आदित्य ठाकरे राजकारणात म्हणजे येत आहेत ही त्याचं लॉन्चिंग त्यावेळी केलं. 2012मध्ये या दोघांना, उद्धव आणि आदित्यला सांभाळ असं कळकळीचं आवाहन बाळासाहेबांनी केलेलं त्या मेळाव्यात सगळ्यांनी पाहिलं आणि सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं होतं. त्यामुळे या मेळाव्याचे एक विलक्षण महत्त्व आहे. तो मेळावा आणि आता निवडणुका समोर आहेत, पण केवळ निवडणुका नाही, महाराष्ट्रातल्या एकूण राजकीय सामाजिक परिस्थितीबद्दल आणि पूरस्थितीबद्दल, मदत कार्याबद्दल उद्धव ठाकरे यांना भाष्य करण्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आहे तो. त्यामुळे तो ते वापरणार. EknathShinde त्यांचा प्लॅटफॉर्म वापरतील. आता तुम्ही तेच तेच बोलता असं जेव्हा KeshavUpadhye म्हणतात, मग भारतीय जनता पक्षाचे नेते दरवेळी काहीतरी प्रतिभासंपन्न अशा प्रकारचे विचार म्हणतात का? देवेंद्र फडणवीस असतील, मोदी असतील, काँग्रेसला शिव्या घालणं, नेहरूंना शिव्या घालणं आणि इथे बाळासाहेबांचे विचारांनी सोडून दिले असं म्हणणं, याच्या पलीकडे तुम्ही तरी काय बोलता? आणि EknathShinde तरी काय बोलतात? एकनाथ शिंदेचं भाषण ऐकणं म्हणजे तर शिक्षा असते एक प्रकारे. काही त्याच्यात काही मुद्दाच नसतो, काही नावीन्यही नाही त्याच्यात, रिपिटेशन असते ती. मी असं म्हणत नाही की उद्धव ठाकरेंचं प्रत्येक भाषण अप्रतिम होतं, असं अजिबात नाही, कोणाचं होऊ शकत नाही तसं. प्रत्येक वेळी ते नवीन विचार मांडतात असंही मी म्हणत नाही आहे. बाळासाहेबही प्रत्येक वेळी नवीन विचार मांडत होते असं नाही, पण तो संवादाचं माध्यम आहे ना त्यांचं, ते व्यासपीठ त्यांनी वापरू नये अशी यांची इच्छा असेल भरपूर. मग मेळावा त्यांनी घेतला नाही तर बघा घाबरले, मेळावा घेतलाच नाही, पळाले, किंवा काही मुद्दाच नव्हता सांगायला म्हणून भाषणच केलं नाही किंवा मेळावा रद्द केला, काय वाटेल ते बोलतील. आता मी तुम्हाला सांगतो की पूर परिस्थिती असल्यामुळे बघा, हे दसरा मेळावा रद्द करावा हे जर असेल तर नरेंद्र मोदी ज्यावेळी पहलगामची घटना झाली तेव्हा ते परदेशात होते. ते आल्यानंतर त्यांनी पहिली काय गोष्ट केली, समजा एअरपोर्टवरतीच मीटिंग झाली त्यांची, अजित डोभाल वगैरे होते, पण त्यानंतर ते लगेच बिहारमध्ये गेले आणि बिहारमध्ये जाहीर सभेत भाषण केलं त्यांनी. म्हणजे एवढं मोठं संकट देशावरती आलं असताना यांना भाषण करायची होती बिहारमध्ये, कारण बिहारमध्ये निवडणूक आहे. आणि तिथून इशारा देऊन मग तिथून लोकांना खुश करायचं की मतं मिळतील आपल्याला, कारण तिथे प्रतिकूल हवा असल्याचा अंदाज आला होता त्यांना. ज्यावेळी करोना होता त्यावेळी खरं म्हणजे निवडणुका थोड्या पोस्टपोन करणं आवश्यक होतं, प्रचार थांबवायला पाहिजे होता. पण अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी त्याचं भान न बाळगता रेटून प्रचार केला. मग तेव्हा तुम्ही सभा रद्द करा, निवडणुका पुढे ढकला असं म्हणालात का भाजपवाले? नाही म्हणाले. हे प्रत्येक गोष्टीचं राजकारण करतात. GST यांनी वाढवला आणि GSTचे इतके टप्पे नसावेत, तो गब्बर सिंग टॅक्स आहे असं राहुल गांधी म्हणाले, पण त्याच्या अगोदरपासून चिदंबरम ओरडून ओरडून सांगतायत की अरे हा गुंतागुंतीचा आहे फार, हा नीट केलेला नाही आहे तो, त्याची आखणी. व्यापाऱ्यांचे मोर्चे निघाले होते सुरुवातीच्या काळात, तुम्हाला आठवत नसेल. आणि एवढा GST tax इतका साध्या साध्या रोजच्या गोष्टींवरती, शेतकऱ्यांच्या खतांवरती, ट्रॅक्टर, अमुक तमुक, ठीक वेगवेगळ्या मालावरती केवढी टीका होत होती, किती महागाई झाली होती. हे कोणी केलं? हे मोदींनी केलं. जेव्हा ते सत्तेत नव्हते तेव्हा त्यांनी GSTला विरोध केला. सत्तेत आल्यावरती त्यांनी GST आणला, तो अन्यायकारक पद्धतीने आणला आणि आता मीच कमी केला म्हणून सांगितलं. मग त्यांना असं म्हणता येत नव्हतं की GST नेहरूंनी केला आणला म्हणून, कारण तो यांनीच आणलेला होता. म्हणजे स्वतःची पाठ थोपटून घ्यायची. जेव्हा त्यांनी आणला तेव्हा ते काय म्हणाले, मी एवढी सुधारणा आणतोय आणि विरोधक विरोध करतायत. तर कोणीही विरोध करत नव्हता. काय विरोध करत होता की हा क्लिष्ट कायदा केलेला आहे, त्यात अनेक गुंतागुंत आहे, वेगवेगळे जास्त टप्पे आहेत असं सांगत होते. पण तुम्ही काय म्हणत होता की विरोध केला, मी सरसकट विरोध नव्हता, त्यात बदल करावा, सुधारणा करावी अशी मागणी होती. ज्यावेळी नोटाबंदी आणली त्यावेळी काय म्हटलं ते की दहशतवाद संपेल, संपला दहशतवाद, पहलगाम कसं झालं मग? बनावट नोटा बंद होतील, अजिबात नाही बंद झाल्या. शस्त्रास्त्र जे येतात, स्मगलिंग होतं, ते थांबलं नाही थांबलं, काहीही झालं नाही. पण नोटाबंदीमुळे MSME sector, लघुउद्योग, असंघटित छोटे छोटे उद्योग झोपले, वाट लागली त्यांची.
पण त्याबद्दल काहीच बोलायचं नाही. फक्त मी कसं सुधारणा आणलेल्या आहेत, नोटाबंदी आहे, आजचं धाडस मी केलं असं म्हणायचं. म्हणजे वेगळं नॅरेटिव्ह तुमच्यापुढे आणायचं. आता पूरस्थिती आहे त्याच पद्धतीने फडणवीस करतात. मूळ मागणी काय आहे उद्धव ठाकरेंची, शरद पवारांची, काँग्रेसची, सगळ्यांची, की तुम्ही कर्जमाफी करा आणि 50,000 रुपये हेक्टरी दे, जे जे पंजाबनी दिलेले आहेत, पंजाब सरकारने दिलेले आहेत, केंद्र सरकारने तातडीने पॅकेज इथे द्यावं, ते झालेलं नाही. आणि फडणवीस बैलगाडीमध्ये मी कसं वेगवेगळे फिरतोय, दौरे करतोय, असे एखादं पर्यटन केल्यासारखं ते नाही का फोटो टाकत आहेत. ही अतिशय दुःखाची वेळ आहे. त्या ठिकाणी नांदेडजवळ एक सोनटक्के नावाचा शेतकरी सोयाबीनचं पीक हातात गेल्यामुळे पूर्णपणे निराश झाला. त्या मनस्थितीत त्यांनी विजेच्या तारांना कवटाळलं आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. भयानक अवस्था आहे, भयानक अवस्था आहे. आणखीन 2-4 आत्महत्या झाल्या शेतकऱ्यांच्या. त्या ठिकाणी कोणीही फिरकलं नाही. तिथे कॉम्रेड अजित नवले गेले कम्युनिस्ट पक्षाचे, किसान सभेचे. त्यांनी त्याचे रील्स नाही बनवले किंवा सगळीकडे व्हायरल केलं नाही, सगळं स्टंटबाजी केली नाही कुठल्याही प्रकारची. मुद्दे मांडतात ते नेमकं काय केलं पाहिजे आयुष्यामध्ये. आज विरोधी पक्षांनी देखील जबाबदारीने वर्तन केलं पाहिजे, मदत तर करायला पाहिजेच, पण आता वेगवेगळ्या आघाड्यांवरती या सरकारने काय केलं पाहिजे आणि दरवर्षी अशा प्रकारचा पूर येणार असेल, अवकाळी पाऊस, ओला दुष्काळ पडणार असेल तर त्याबाबत आपण प्रतिबंधक उपाययोजना काय करू शकतो याबाबत सगळ्यांनी मिळून संवाद साधला पाहिजे. आणि असं संकट पुन्हा येऊ नये यासाठी प्रयत्न केले पाहिजे. संकट आलं तर त्याला तोंड कसं द्यायचं याची उपाययोजना सुचवली पाहिजे. पण यांना मुद्दा भरकटवायचा आहे, लोकांना अपुरी मदत करायची आणि शिवाय विरोधी पक्षांना नावं ठेवायची, त्यांना शिव्या घालायच्या की हे काहीच करत नाही म्हणून. तुमच्याकडे मजबूत पैसे आहेत, भाजपकडे आहेत, अजितदादांकडे, शिंदेकडे आहेत, विरोधी पक्षांकडे तसे पैसे नाही आहेत. आणि सरकारने पैसे देणं ही अपेक्षा असते, सरकारने मदत करणं अशी अपेक्षा असते. विरोधी पक्षांनी त्यांच्या त्यांच्या ताकदीप्रमाणे मदत करावी. पण मूळ प्रश्न काय आहे? कर्जमाफीचा, हेक्टरी 50,000 रुपये देण्याचा आणि तातडीची मदत जास्तीत जास्त लवकरात लवकर अगदी पंचनामे प्रत्येक ठिकाणी न करतासुद्धा लवकरात लवकर मदत करण्याचा, ते केलेलं जात नाही आहे. त्यामध्ये महायुती सरकार खूप कमी पडतं आहे आणि हे लोकांच्या तुमच्या लक्षात येऊ नये, हे डोळ्यात तुमच्या डोक्यात हे मुद्देच येऊ नयेत. म्हणून मग काय, म्हणून मग उद्धव ठाकरेंनी मेळावा रद्द करावा. उद्धव ठाकरे काय करतायत, शरद पवार काय करतायत, जयंत पाटील काय करतायत, हे प्रश्न उपस्थित करायचे. किंवा अहिल्यानगरमध्ये, संभाजीनगरमध्ये जी आज धार्मिक परिस्थिती निर्माण झालेली आहे, दुहीची धार्मिक ही तिथे ज्या प्रकारे वाद निर्माण झाले आहेत दोन समाजांमध्ये, ते दुर्दैवी आहेत, पण ते अचानक असे वाद होत नाहीत. सत्ताधाऱ्यांनी वातावरण गेल्या काही वर्षामध्ये कसं तयार केले महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम प्रश्नाचं, त्यामधून अशी पटकन पेट घेते परिस्थिती. दोन्ही समाजातल्या जबाबदार मंडळींनी यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. पण महाराष्ट्रात आज एकीकडे पुराचं संकट, एकीकडे धार्मिक विद्वेष, धार्मिक जहर आणि दुसरीकडे जाती जातीमध्ये भांडण. अतिशय भयानक एका मोठ्या एका आगीतूनच महाराष्ट्र चाललं आहे की काय असं वाटावं अशी परिस्थिती आहे. यासाठी सगळ्यांनी जबाबदारीने आणि संयमाने वागलं पाहिजे, एवढंच कळकळीचं आवाहन करतो. आणि @hemantdesaiofficial हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा आणि माझी रील्ससुद्धा बघत जा. रील्स मी करतो छोटी छोटी, त्यात एक एक दीड दीड मिनटाची ती रील्स असतात. ती रील्सही आपण जरूर बघा आणि त्याचा परिणाम पुष्कळ होत असतो, त्या रील्सचा परिणामसुद्धा पुष्कळ होत असतो. ती फेसबुकवरती असतात, हे लक्षात घ्या. आणि जेवढे व्हिडिओ तुम्हाला आवडतील तेवढे जास्तीत जास्त शेअर करा, एवढंच आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.